नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधीचा एकवीसवा हप्ता शेतकऱ्यांना दिवाळी आधीच मिळणार आहे. तो कोणत्या दिवशी मिळणार ते बघूया. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी दिवाळीपूर्वी एक मोठे गिफ्ट देण्याची शक्यता आहे. देशभरातील शेतकरी गेल्या अनेक दिवसांपासून पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या एकवीसव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. येत्या काही दिवसात दोन हजार रुपयाचा हा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नसली तरी गेल्या काही वर्षाच्या आकड्यानुसार ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यात हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. यावर्षी बिहारमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. निवडणूक आयोग सप्टेंबरच्या अखेरीस तारखा जाहीर करू शकते. आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच सरकार शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पाठवू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांना दोन हजार रुपयांचा पुढील हप्ता ऑक्टोबरमध्येच मिळू शकेल अशी अपेक्षा आहे. शेतकरी मित्रांनो, यापूर्वीच वीसवा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वारासन वाराणसी मतदारसंघातून जारी करण्यात आला होता. त्यावेळी नऊ पॉईंट एकाहत्तर कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात वीस हजार पाचशे कोटी रुपयांहून अधिक रक्कम जमा करण्यात आली होती. शेतकरी मित्रांनो, पैसे अडकणार नाहीत याची खात्री कशी कराल शेतकरी मित्रांनो, ते बघूया. अनेक शेत अनेक शेतकऱ्यांचे पैसे विविध कारणामुळे अडकतात. त्यामुळे एकवीसव्या हप्त्याचे पैसे खात्यात वेळेवर यावेत यासाठी काही गोष्टीची पूर्तता करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, त्या आवश्यक गोष्टी कोणत्या आहेत त्या बघूया. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप अद्यापही ई केवायसी पूर्ण केलेली नाही त्यांचे पैसे अडकू शकतात. त्यामुळे हे काम लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावे. शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड बँक खाते बँक खात्याशी जोडणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.